नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमधील महिला मदत कक्षांसाठी आता 40 मोपेड दुचाकी वाहनांचं वितरण करण्यात आलंय. महिलांच्या सुरक्षिततेसाठी केंद्र शासन व राज्य शासन हे विविध उपाययोजना राबवत आहे. महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करणं, गुन्हे उघडकीस आणणं व गुन्ह्यांचा तपास करणं तसेच महिला विरुद्ध अत्याचारी प्रकरणं हाताळण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला मदत कक्ष स्थापन करण्यात आले. महिलांचे बळकटीकरण करण्यासाठी निर्भया फंड अंतर्गत नॅशनल क्राईम research bureau, नवी दिल्ली यांच्याकडून प्राप्त निधी हा PFSS प्रणालीद्वारे पोलीस घटकांना वितरित करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत महिलांविरुद्धच्या तक्रारींना जलद गतीने प्रतिसाद मिळावा यासाठी 24 जुलै रोजी नाशिक ग्रामीण जिल्हा घटकातील 40 पोलीस ठाण्यांमध्ये स्थापित करण्यात आलेल्या महिला मदत कक्षांसाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय आडगाव येथे 40 नवीन मोपेड दुचाकींचं वितरण करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय नितीन कुमार गोकावे, राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय पंडित चव्हाण, पोलीस निरीक्षक मोटर परिवहन विभाग अनिल घाडगे यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे महिला अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. या सोहळ्याप्रसंगी पोलीस अधीक्षक यांनी दुचाकी वाहनांना हिरवा झेंडा दाखवत मार्गस्थ केले. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला मदत कक्षांमध्ये संगणक संच, मोबाईल फोन व उपयुक्त साधन सामुग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांना उपलब्धतेनुसार सदर कक्षात नियुक्त करण्यात येणार आहे. महिला अत्याचारासंबंधित तक्रारींची शीघ्रतेने दखल घेण्यासाठी महिला मदत कक्षास पुरवण्यात आलेल्या दुचाकी वाहनांचा उपयोग होणार आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा घटकातील अतिदुर्गम भाग, तालुकास्तर तसेच खेड्यापाड्यातील सर्व महिलांच्या सुरक्षिततेसाठी महिला अत्याचाराच्या घटनांना प्रतिबंध होण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातील महिला मदत कक्ष तत्परतेने कार्यरत असून सर्व महिलांनी या सुविधाचा वापर करावा असं आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आले. नारी शक्ती अधिक प्रबळ सशक्त करणं, महिलांना त्यांच्या दैनंदिन कार्य निर्भयपणे करता यावं, महिला व बालकांसंबंधित अत्याचार, सार्वजनिक ठिकाणी, शाळा, महाविद्यालय, महिला आश्रमशाळा, वसतिगृह, कार्यालय या ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार यांना प्रतिबंध होण्यासाठी सदरची वाहने गस्त घालणार असून या वाहनांचा सकारात्मकपणे वापर होणार आहे. महिलांच्या समस्यांचं तातडीने निराकरण व्हावं या उद्देशाने सदर महिला मदत कक्ष तत्परतेने कर्तव्य बजावणार असल्याचं प्रतिपादन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केलंय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.